नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी. तर व्हिडिओ काळजीपूर्वक पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, नुकतीच जी सेवनची परराष्ट्रमंत्र्यांची बैठक कोठे झाली आहे? ओके, तर बघा, नुकतीच जी सेवन या पर परराष्ट्रमंत्र्यांची बैठक कॅनडा या देशामध्ये झाली आहे. तर याचं ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल कॅनडा. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक दोन बघूयात आपण. डोपिंग उल्लंघनामुळे नाडाने पाच वर्षासाठी मंजूबाला यांच्यावर बंदी घातली आहे, तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए हॅमर थ्रो. तर हॅमर थ्रो या खेळाशी त्या संबंधित आहेत. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. बघा, प्रश्न क्रमांक तीन बघूयात आपण. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण बनली आहे? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी अर्शी गुप्ता. ओके, तर अर्शी गुप्ता या नुकत्याच भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती बनली आहेत. ओके, तर बघा, भारताची जी पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती आहेत त्या अर्शी गुप्ता आहेत आणि त्यांनी मायक्रोमॅक्स आठ ते बारा वर्ष या गटातील वर्गामध्ये राष्ट्रीय कार्टिंग स्पर्धेमध्ये विजय मिळवला आहे. ओके, तर बघा, ही जी स्पर्धा आहे ती दोन हजार पंचवीसमध्ये F M S I national karting championship होती, जी की बंगलोरमध्ये माको कार्टोपिटो कार्टोपिया सर्किटवर झाली होती. ओके, बघा, अर्शी ही केवळ नऊ वर्षाची आहे. तर अर्शी जे आहेत ते अर्शी गुप्ता या फक्त नऊ वर्षाच्या आहेत. ओके, आणि त्या त्यांनी हा विजय मिळवला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न बघूयात आपण. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने कोणत्या राज्याच्या दोन पारंपरिक लेपचा वाद्ययंत्रांना तुंगबुक आणि पुमटंग टुंग पुती पुलितको यांना जी आय टॅगने सन्मानित केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे हे जे दोन वाद्ययंत्र आहेत ते सिक्कीम या राज्याचे आहेत. ओके, तर ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे सिक्कीम. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे दो दोन वाद्ययंत्र आहेत त्यांचं नाव लक्षात ठेवायचे आहे तुम्हाला, तुंगबुक आणि पुमटंकू पुमटुंग पुलितको. ओके, या दोन वाद्ययंत्रांना जी I tag मिळाला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा. चला बघूयात आपण पाचवा प्रश्न. दोन हजार पंचवीसमध्ये विनबॅक्स हा लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला होता? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी व्हिएतनाम. तर भारत आणि व्हिएतनाम या दोन देशांमध्ये विनबॅक्स हा लष्करी सराव आयोजित केला जातो. तर बघा, दोन हजार पंचवीसमध्ये विनबॅक्स लष्करी सरावाची ही सहावी आवृत्ती होती. ओके, तर लक्षात ठेवा, सहावी आवृत्ती होती या वर्षीची. ओके, तर प्रश्न क्रमांक सहा बघूयात आपण. बघा, कॅलिन्स डिक्शनरीने कोणता शब्द दोन हजार पंचवीस वर्षासाठी वर्षातील सर्वोत्तम शब्द म्हणून घोषित केला आहे? तर बघा, कॅलिन्स कॅलिन्स डिक्शनरीने नुकताच दोन हजार पंचवीस वर्षामधील जो सर्वोत्तम शब्द आहे त्याचं नाव आहे वाईब कोडिंग. ओके, तर ऑप्शन ए याचं उत्तर असणार आहे वाईब कोडिंग हा शब्द दोन हजार पंचवीस या सालासाठी कॅलिन्स डिक्शनरीने सर्वोत्तम शब्द म्हणून घोषित केला आहे. ओके, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात बघूयात आपण. नुकताच पुरुषांच्या एअर पिस्टल प्रकारामध्ये वैयक्तिक जागतिक विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? बघा, त्यांचं नाव आहे सम्राट राणा. तर ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे सम्राट राणा हे नुकतेच पुरुषांच्या एअर पिस्टल प्रकारामध्ये वैयक्तिक जागतिक विजेतेपद जिंकणारे पहिले भारतीय ठरले आहेत. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, बघा, त्यांचं नाव आहे सम्राट राणा, वय आहे वीस वर्ष, जवळजवळ वीस वर्ष आहे आणि हरियाणामधील कर्नाल येथील ते रहिवासी आहेत. तर बघा, ही स्पर्धा आहे ती दोन हजार पंचवीस I S S F म्हणजेच वर्ल्ड चॅम्पियनशिप ही जी झाली होती इजिप्तमधील काहिरो या शहरामध्ये. ओके, तर बघा, स्पर्धेचा प्रकार होता पुरुष दहा मीटर एअर पिस्टल या स्पर्धेमध्ये त्यांनी हे विजेतेपदक जिंकले आहे. बघा, अंतिम गुण होते दोनशे त्रेचाळीस पॉईंट सात आणि अंतिम स्पर्धक म्हणजेच ज्यांच्यासोबत यांचा सामना झाला होता ते उपविजेते आहेत चीनचे हो काईला त्यांनी झिरो पॉईंट चार अंकांनी मागे टाकले आहे. ओके, आणि त्यांनी हे पद विजेतेपदक जिंकले आहे सम्राट राणा यांनी. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक आठ बघूयात आपण. नुकतेच कोणत्या राज्यामध्ये बहुपत्नीवर अधिकृतपणे बंदी करणारे विधेयक मंजूर केले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी आसाम. तर आसाम या राज्याने नुकतेच बहुपत्नीवर अधिकृतपणे बंदी करणारे विधेयक मंजूर केले आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ बघूयात आपण. भारतातील पहिल्या मेगावॅट तास स्केल व्हॅनेडियम रोडॉक रेडॉक्स फ्लो बॅटरी सिस्टीमचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी ग्रेटर नोएडा. तर ग्रेटर नोएडामध्ये नुकतेच भारतातील पहिल्या मेगावॅट तास स्केल व्हॅनेडियम रेडॉक्स फ्लो बॅटरीचे बॅटरी सिस्टीमचे उद्घाटन करण्यात आले आहे. ओके, तर लक्षात ठेवा.
चला, प्रश्न क्रमांक दहा बघूयात आपण. देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनले आहे? ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी, हिमाचल प्रदेश. तर देशामधील म्हणजे भारतामधील आपल्या चौथे संपूर्ण साक्षर राज्य म्हणजे हिमाचल प्रदेश हे बनले आहे. ओके, तर बघा, पहिली तीन राज्य आहेत मिझोराम, त्रिपुरा आणि गोवा. यांच्यानंतर देशातील चौथे राज्य बनले आहे ते हिमाचल प्रदेश आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.